हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेलं बाबा सैलानी या दर्ग्यावर जी यात्रा आहे ती सुरू झालेली आहे. पण या ठिकाणी बघू शकता, काल सायंकाळी अ, जी नारळाची जी होळी असते ती होळी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अ, लाखो नारळ जे आहे ते या होळीच्या अ, हिच्यामध्ये टाकल्या जातात आणि या ठिकाणी मोठी जी होळी आहे, होळीचा जो सण आहे तो या अ, किंवा या बाबा सैलानी ही जी यात्रा आहे ही यात्रा या होळीच्या अ, दहनानंतर, या होळीला पेटवल्यानंतर यात्राला सुरुवात होते. परंतु दरवर्षीप्रमाणे यावर्षी अ, यात्रेकरू जे आहेत ते अ, कमी अ, या ठिकाणी दिसत आहेत, कारण एकतर मुस्लिम समाजाचा या ठिकाणी रोजा हा सण आहे हा सुरू असल्या कारणामुळं या ठिकाणी जी लगबग जी आहे भाविकांची ही कमी दिसत आहे. परंतु या यात्रेचं महत्त्व जे आहे महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून जे भाविक आहेत ते या हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या या बाबा सैलानी या दर्गावर येऊन नतमस्तक होण्यासाठी येत असतात.
मूल्यवान वस्तू लहान मुलांकडे लक्ष ठेवा. अज्ञात व्यक्तींपासून सावध राहा. ज्या ठिकाणी महिला बसतात, मुलांना चोरांपासून मोबाईल फोन, पर्स, मूल्यवान वस्तू, लहान मुलांकडे चांदी वस्तू इत्यादी आपल्या हाताने सैलानी बाबा यांचा.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.